केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून विदर्भातील उद्योगांना चालना देण्यासाठी आयोजित ऍडव्हान्टेज vidharbha महोत्सवाचा रविवारी समारोप झाला. एक्स्पोच्या शेवटच्या दिवशी आयोजित भव्य कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री पियुष गोयल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशातील अनेक मोठ्या कंपन्यांचे प्रमुख देखील उपस्थित होते. या माध्यमातून अनेक मोठ्या कंपन्यांनी राज्य सरकारसोबत सामंजस्य करारही केले, ज्यामध्ये दहा हजार कोटींच्या गुंतवणुकीनं सुरू होणारा सेमीकंडक्टर प्लांट आणि साडेतीन हजार कोटी रुपये खर्चून उभारण्यात येणारा इलेक्ट्रिक बस उत्पादन प्रकल्पाचाही समावेश आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विदर्भात औद्योगिक क्रांती आणण्यासाठी आणि या प्रदेशाचा विकास करण्याकरता सातत्यानं अनेक उपक्रम राबवत आहे. याच हेतूनं ऍडव्हान्टेज vidharbha देखील आयोजित करण्यात आला होता. तीन दिवसांच्या या कार्यक्रमात देश विदेशातील मोठ्या कंपन्यांनी सहभाग घेतला. त्यांना विदर्भात गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यात आलं. प्रदर्शनाच्या पहिल्या दोन दिवसात विदर्भातील अनेक मोठ्या गुंतवणुकीची घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये गडचिरोलीतील जे एस डब्ल्यूद्वारे स्थापन करण्यात येणाऱ्या एक लाख कोटी रुपयांच्या स्टील प्लांटचाही समावेश होता. तर प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी मोठ्या संख्येनं सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या, ज्यामध्ये आठशे कोटी रुपये खर्चून इथेनॉल प्लांट उभारला जात आहे. तर दहा हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा सेमीकंडक्टर प्लांट तसंच साडेतीन हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा इलेक्ट्रा इलेक्ट्रिक बस उत्पादन प्लांटचा समावेश आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत केंद्रीय उद्योग मंत्री पियुष गोयल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल आणि मोठ्या संख्येनं लोकप्रतिनिधी आणि गणमान्य नागरिक उपस्थित होते. समारोपीय कार्यक्रमात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा जनतेसमोर विदर्भासाठी त्यांचे दृष्टिकोन सादर केले. गडकरी यांनी प्रदेशातील जिल्ह्यानुसार उद्योगांची स्थापना आणि प्रोत्साहन देण्याबद्दल सांगितलं. यासोबतच त्यांनी भंडारा आणि गोंदियात धानाशी संबंधित उद्योग आणण्याबद्दल आणि स्थापन करण्याबद्दल आवाहन केलं, जेणेकरून पूर्व विदर्भाचाही विकास करता येईल. यासोबतच गडकरींनी कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानानुसार पिकांना प्रोत्साहन देण्याबाबतही जोर दिला.
मेरा विश्वास है कि vidharbha के सर्वांगीण सेक्टर में, एजुकेशन में, हेल्थ सर्विसेज में, जल, जमीन, जंगल, जानवर पर आधारित हमारी जो जो नीतियां उसके आधार पर नई टेक्नोलॉजी को लाकर केवल I T sector में नहीं तो बायोटेक्नोलॉजी से लेकर मिल्क इंडस्ट्री तक हमने सर्वांगीण विकास की योजनाएं तैयार की है और आने वाले समय में और बड़े-बड़े उद्योग यहाँ आने वाले हैं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशातील तरुणांना रोजगार देण्याचं काम आम्ही करत आहोत. औद्योगिक महोत्सवाच्या माध्यमातून विदर्भाची खरी क्षमता देशासमोर येऊ लागली आहे. देशात औद्योगिक क्रांतीच्या चौथ्या टप्प्याची चर्चा आहे, त्याची अंमलबजावणी करण्याचं काम ऍडव्हान्टेज विदर्भामार्फत केलं जात आहे, असं केंद्रीय उद्योग मंत्री पियुष गोयल म्हणाले.
मैं समझता हूं कि एक प्रकार से vidharbha का सही पोटेंशियल देश के सामने आने लगा है.
जब माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने कहा था कि भारत ने industrial revolution number one, number two, number three miss कर दिया, पर हमें इंडस्ट्रियल रेवोल्यूशन फोर पॉइंट ज़ीरो अब किसी हालत में मिस नहीं करना है। और मैं समझता हूं जमीन पर इसको उतारने का काम जो आप सबने vidharbha में किया, वो वास्तव में बहुत ही सफलतापूर्वक गति ले रहा है, प्रगति कर रहा है।
ऍडव्हान्टेज vidharbh कार्यक्रम खरोखरच प्रेरणादायी ठरला. यावेळी लोकांचा आणि विद्यार्थ्यांचा सहभाग आश्चर्यकारक होता. स्वाक्षरी झालेल्या सामंजस्य करारामुळे केवळ उद्योगांची स्थापना होणार नाही, तर हजारो तरुणांना रोजगारही मिळेल असा विश्वास व्यक्त होत आहे. तर Nagpur ला लॉजिस्टिक हब म्हणून वर्णन करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या कंपन्यांना या भागात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं.
गढ़चिरौली की जब हम बात करते हैं तो गढ़चिरौली की इकोसिस्टम अब केवल गढ़चिरौली नहीं, तो गढ़चिरौली के कारण गढ़चिरौली, चंद्रपुर, wardha, भंडारा, गोंदिया, यवतमाल और Nagpur, ये पूरा जो हमारा क्षेत्र है, इस क्षेत्र को कवर करते हुए यहां पर एक बहुत बड़ी जो निर्माण क्षेत्र है, मैन्युफैक्चरिंग की एक इकोसिस्टम यहां पर तैयार हो रही है, इसमें निवेश आ रहा है। तो मुझे लगता है कि ये जो सारी चीजें करने की कोशिश चल रही है, इसमें एक बैलेंस ग्रोथ हो, vidharbha के अलग अलग क्षेत्रों में ग्रोथ हो, इस प्रकार का हमारा प्रयास चल रहा है.
विदर्भातील जिल्ह्यानुसार योजना बनवाव्या लागतील, जेणेकरून आपण सर्वांचा विकास करू शकू. मिहानमध्ये बरीच गुंतवणूक येत आहे, म्हणूनच आपण विदर्भाला देशाचं विमान वाहतूक केंद्र बनवू शकतो, असा विश्वास राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केला.
और जहां मिहान की बात कही, मिहान में बहुत सारा नया इन्वेस्टमेंट आने जा रहा है और थोड़ा अगर हम लोगों ने हमारा मॉडल को ट्वीक किया तो vidharbha में और खास करके मिहान में हम लोग इसको एरोस्पेस और एरो एविएशन सेक्टर का हब पूरे इंडिया का बना सकते हैं, ये विश्वास के साथ मैं कह सकता हूं.